श्रीरामपूर तालुक्यातील टाकळीभान येथील जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज मंदिर नियोजित जागेमध्ये श्री संत तुकाराम महाराज मंदिर कामाचे भूमिपूजन व बांधकामाचा शुभारंभ कार्यक्रम अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज प्रतिमेचे पूजन करून विधिवत पूजा संपन्न झाली. तदनंतर जागेचे भूमिपूजन व कुदळ टाकून मंदिर बांधकामाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला व मंदिर बांधकामास प्रारंभ करण्यात आला. या प्रसंगी हबप दत्तात्रय बहिरट महाराज, गावातील मान्यवर पदाधिकारी, श्री संत जगद्गुरू तुकाराम महाराज मंदिर ट्रस्ट विश्वस्त, भाविक भक्त, ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे सह प्रतिनिधी पत्रकार दिलीप लोखंडे, टाकळीभान. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.